हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 1 एप्रिल 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू सौर वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. रात्री उशिरा 2:33 पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. सकाळी 11:07 कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. सकाळी 9:48 तिथी योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:07 आयुष्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिजकरण आहे. दुपारी 4:05 विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा 2:33 बहुकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:34 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:51 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हर ओम शिवा शिवा शंभो रात्रे प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोध विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे सौर वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे भौम वासरे भरणी नक्षत्रे विष्कंभ योगे वनिस्करणयुक्तायाम चतुर्थी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न कणप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताच्या संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, आपल्या उजव्या हाताच्या बाजूला आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या.
मित्रांनो, हा जो संकल्प आहे हा याच ठिकाणी संपलेला आहे. याची वेळ मर्यादा मित्रांनो सकाळी 9:48 पर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, यानंतर आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 3, 6, 10, 11, 14, 18, 20, 21 आणि 22. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 6, 11 आणि 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 6, 10, 14 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 6, 14 आणि 24. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 3, 5, 10, 14, 18, 20, 21. आणि मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात आता पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक 2 आणि 7 आहे. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 14, 18, 19, 20, 21, 22 आणि 25. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण ती विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये, क्षमा करा, देवकाळामध्ये आपल्याला हे करायचे. मग घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा पंडिताच्या माध्यमातून. मित्रांनो, यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक 2, 3, 10, 14, 20, 21, 24 आणि 25. मित्रांनो, आपण ही प्राणप्रतिष्ठा जर घरी करणार असाल तर मग मात्र आपल्याला काही नियमांचे खात्री करून घ्यायला हवी. ते आपल्याकडून पाळल्या जाणार आहे का नाही याची जाणीव करून घ्यावी मित्रांनो, कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर रोज दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवताचा अभिषेक घ्यावा लागतो आणि असा अभिषेक जर आपण घेणार नसाल तर प्राणप्रतिष्ठा करून काही उपयोग नाही मित्रांनो. मित्रांनो, जर आपली मूर्ती अभिषेक विना खंडित झाली तर तिला खंडित मानल्या जाते आणि दुसऱ्या दिवसापासून, क्षमा करा, दुसऱ्या दिवशी तिला विसर्जन करावं लागते मित्रांनो. तर ही वेळ येऊ नये म्हणून आपण अभिषेक करायला शिकावा मित्रांनो. आणि मंदिरात जर करणार असाल तर मग बाई प्रश्न नाही मित्रांनो, कारण तेथील पुजारी मार्फत सदर मूर्तीवर रोज अभिषेकयुक्त सेवा होत असते मित्रांनो, सकाळ, दुपार, संध्याकाळ. त्यामुळे तेथील मूर्ती जागृत राहते. आम्हाला प्रसन्नता वाटते मंदिरात गेल्यानंतर आणि दर्शन घेतल्यानंतर मूर्तीचे आपल्या मनोकामना पूर्ण होतील असे आपल्याला खात्री वाटते मित्रांनो. तर मंदिर आणि घर यामध्ये फरक करू नका मित्रांनो. वास्तुशांती आणि भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता उपलब्ध नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरवठ्यास संपर्क साधावा वा अभिषेक युक्त सेवा करण्यासाठी. मित्रांनो, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपण पंडितामार्फत मुहूर्त निवडायचा आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल.
आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील महत्वाची जी माहिती, इतर माहिती ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही. दिनविशेषमध्ये मित्रांनो विनायकी चतुर्थी आहे. या विनायकी चतुर्थीचे आपण आचरण करत असाल, या व्रताचे आचरण तर आपण अवश्य करावे, पण नियमांचे उल्लंघन करू नये मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा ही गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण होईल आणि त्याचे पुण्यफळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, आजचे जी चतुर्थी आहे विनायकी, ही अंगारक योगाची आहे, कारण मंगळवार आहे आज. चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. तर या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, रात्री उशिरा 2:33 दग्ध योगाला सुरुवात होत आहे. हे दग्ध योग जो आहे याची जनशांती 12व्या दिवशी करावं लागते मित्रांनो, नुकत्याच जन्मलेल्या बाळाचे. यानंतर मात्र आपल्याला मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलता आपण सगळे विसरून जातो मित्रांनो. म्हणून आपण 12व्या दिवशी शक्यतो शांती करून घ्यावी योग्य पुरोहितामार्फत. मित्रांनो, दुपारी 4:06 ते रात्री 2:33 पर्यंत, दुपारी 4:06 ते रात्री उशिरा 2:33 पर्यंत भद्रा योग आहे. मित्रांनो, हा भद्रा योग राहूच्या अंडर येत असल्यामुळे हा अशुभ मानला आहे. त्यामुळे आपल्याला काही महत्वाची कामे उरकायची असतील तर इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होऊ मिळत नाही. कर्मकांड करायचे असेल तर अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. आपल्या कामात आपल्याला यश हवे असेल तर इतर काही वेळेमध्ये आपण आपली कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहामध्ये शनी कालपर्यंत अस्तंगत होता. तो 27 फेब्रुवारी पासून अस्तंगत झालेला होता मित्रांनो. आता आजपासून तो उदयाला येत आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला शनी संबंधी काही पूजा अर्चा करायची असेल तर पंडिताच्या माध्यमातून करावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवार शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.